मुळे राज ठाकरे यांचा वैचारिक जे म्हणजे हे होता, म्हणजे अं, तालिबानी विचारासारखं तालिबानी विचारासारखं कृत्य, तालिबानी विचारासारखं कृत्य ते पंक्चर झालेलं आहे, ते पंक्चर झालेलं आहे, ते पंक्चर झालेलं आहे आणि अखंड भारताच्या विचाराचा विजय झालेला आहे. पण हे आहे की उदयजी गेल्याच्या नंतर जे आहे, मी म्हणतो की ते अंडर काय म्हणतो करंट ज्या गोष्टी घडतात आणि राज ठाकरेची एक ख्याती आहे की राज ठाकरे असंच लोकांना उत्तेजित करतात, पेटवून देतात, उचकून देतात आणि त्याच्यानंतर ते घरामधून डिसिजन करतात. त्यांच्या पोरानं जाऊन कुठं एखाद्या बँकेत थापड मारली का कुणाला? कारण माहिती आहे ना गुन्हा दाखल होतोय, गुन्हा दाखल झाले की अटक होते, आज नाही झाले तरी सहा महिन्यानं होतंय. कारण सुप्रीम कोर्टानं तसे दिलेले निर्देश आहेत. ज्या मुलांनी म, याच्यामध्ये अं, बँकेमध्ये अं, याला अं, लोणावळ्याला अं, त्या मुलाला मारलंय, त्या मुलाच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखलच करावा लागते आणि त्याचा पाठपुरावा करू आम्ही. तेच तशा प्रकारची थापड मारण्याची अनुमती राज ठाकरेंनी स्वतःच्या मुलाला दिली का? कारण माहित आहे की क्रांतिकारी जन्माला यावा परंतु शेजाऱ्याकडे यावा, ही ही जी ही जी अत्यंत वाईट वृत्ती आहे ना, त्या वृत्तीचा हा पार्ट आहे.
Bureau report, H N Network.